UddhavThackeray हे धुरंधर राजकारणी म्हणून ओळखले जातात. त्याचमुळे अभी नहीं तो कभी नहीं म्हणत आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत Mahayuti, त्यातही भाजप एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी UddhavThackeray आणि त्यांची ShivSena मनसेने जुळवून घेण्यासाठी जोरदार प्रयत्न केलेत. UddhavThackeray हे धुरंधर राजकारणी म्हणून ओळखले जातात. त्यांचं मनसेला सोबत घेण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे मनसेचा मुंबई महापालिकेच्या जवळपास 70 वॉर्डमध्ये दरारा असल्याचं समोर आले. लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा देत Mahayuti च्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतल्यानंतरही विधानसभा निवडणुकीमध्ये Mahayuti नं मनसेला सोबत घेण्यास असमर्थता दर्शवली होती. त्यामुळे मनसेनं स्वतंत्र लढत जवळपास 150च्या वर जागा लढवत आपली संपूर्ण ताकद लावत नशीब अजमावलं, पण मनसेला भोपळाही फोडता आला नाही. महत्त्वाची बाब म्हणजे अमित ठाकरेंनाही माहीम मतदारसंघामधून पराभव हा पत्करावा लागला. यावेळी शिंदेंनी आणि भाजपने अमित ठाकरेंसाठीही माघार घेण्याची तयारी दाखवली नाही. हीच बाब मनसे आणि राज ठाकरेंना खटकल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरे मनाने Mahayuti पासून दूर गेल्याची चर्चा आहे. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये UddhavThackeray यांच्या शिवसेनेला मुंबईत मोठा फटका बसला होता. त्यांच्या शिवसेनेने लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळवल्यानंतरही मताधिक्य घटल्याचं दिसून आलं होतं. मुंबई महापालिकेच्या 227 प्रभागापैकी 67 प्रभागामध्ये मनसेच्या उमेदवारांना विजयी मताधिक्यापेक्षा अधिकचं मत मिळाले होती. मुंबई शहरामधील वरळी, दादर, माहीम, घाटकोपर, विक्रोळी, दिंडोशी, मालाड या प्रमुख भागात मनसेची ताकद प्रामुख्यानं असल्याचं बोललं जातं. या भागामध्ये मनसेच्या उमेदवारांना MahavikasAghadi च्या उमेदवारांच्या मतांच्या तुलनेत 50% मत मिळाल्याचं आकडेवारीमधून स्पष्ट झाले. महत्त्वाची बाब म्हणजे मनसेने 67 प्रभागामध्ये मिळवलेले मतही विजयी उमेदवाराच्या विजयी मताधिक्यापेक्षा अधिक होती. मुंबई महापालिकेसाठी उद्धव ठाकरेंची ShivSena आणि मनसेची युती झाल्यास UddhavThackeray यांच्या पक्षाची ताकद 39 प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. तर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेने मुंबईमधील 25 जागा लढवल्या होत्या. त्या निवडणुकीमध्ये मराठी मतदारांचा प्रभाव असलेल्या भागामध्ये मनसेच्या उमेदवारांनी 4% मतं मिळाल्याचं पाहायला मिळालं होतं. मुंबईमधील एकूण 123 प्रभागावरती मनसेचा प्रभाव दिसून आला. त्याचप्रमाणे आगामी महापालिका निवडणुकांमध्ये UddhavThackeray हे राज ठाकरेशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत.